तर मित्रांनो, सगळी तयारी झालेली आहे आता माझी. बॅगवर फुल भरलेली आहे. यावेळी मोठी बॅग घेतलेली आहे कारण की दोन दिवसाचा आमचा ट्रेक आहे. तर मित्रांनो, आत्ता साडे अकरा झालेले आहेत. बारा वाजता मी घरातून निघणार. एक वाजता ट्रेन आहे कल्याणहून, तिथेच आम्ही सगळेजण भेटणार आहोत. त्याच्यानंतर ना आम्ही पुण्याला जाणार आहोत. पुण्याला साडेतीनपर्यंत पोहोचणार pune स्टेशनला. त्याच्यानंतर ना आम्ही साडेचार वाजेपर्यंत स्वारगेटला पोहोचू असा प्लॅन आहे. काय काय वाहनं भेटते त्याच्यावरती डिपेंड आहे किती वेळ लागतो आपल्याला ते. त्याच्यानंतर ना आम्ही विचारपूस करणार आहे की तिथून गुंजवणे हे जे गाव आहे, म्हणजे राजगडचं बेस विलेज जे आहे ते गुंजवणे, तर तिथपर्यंत पोहोचायला आपल्याला गाडी कोणती आहे, किती वाजता गाडी आहे याची चौकशी करून आम्ही मग पुढे जाणार आहोत. तर चला मित्रांनो, राजगडच्या भेटीला. येऊ का मग? जातो आणि सकाळी फोन करतो मी तुला, आता फोन नाही करत. बाय.
बाय.
अरे कॅमेरा <laughs> महत्वाचं काम राहिलंच ना.
मित्रांनो, आम्ही आता स्वारगेट बस डेपोच्या बाहेर झोपलेलो आहे, म्हणजे थोडा आराम करतोय. सकाळी आम्ही पाच वाजता इथे आलो, सॉरी साडेचार वाजता इथे आलो स्वारगेट बस डेपोच्या इथे. आणि आता विचारपूस केली की नक्की गाडी किती वाजता आहे, तर त्यांनी सांगितले की नऊ वाजता गाडी आहे. तर आता नऊ वाजेपर्यंत आम्हाला इथं असंच झोपावं लागणार आहे. हे बघा, आमची गँग सगळी अशी झोपलेली आहे. आ सो आता ही पण हाऊस भागून घेतली बघा बाहेर झोपायची. <laughs> म्हणजे कधी झोपलं नाही असं कधीच बाहेर, म्हणजे असं रस्त्यावरती वगैरे. आज माझी पहिली वेळ आहे, भारी वाटतंय.
तर मित्रांनो, आम्ही आता गुंजवणे या गावासाठीची बस पकडली आहे. गुंजवणे हे जे गाव आहे ते गडाच्या पायथ्याला आहे आणि तिथपर्यंत ही बस जाते. सो दोन तास लागू शकतात आम्हाला तिथपर्यंत.
साठ रुपये तिकीट आहे बसची. तर मित्रांनो, आम्ही आता गुंजवणे गावामध्ये पोचलो आहोत, जे बेस विलेज आहे या गडाचं. जर तुम्हाला इथून रिटर्न जायचं आहे बसने तर संध्याकाळी चार वाजता शेवटची बस आहे, कारण की नंतर ना सात वाजता बस येते, पण ती मुक्कामी बस आहे. सो सकाळी ती सात वाजता इकडून निघते. जर तुम्हाला वन डे पिकनिकसाठी इकडे यायचं असेल तर तुम्हाला फक्त चार वाजेपर्यंत रिटर्न यावं लागेल. आणि हां, जर तुम्हाला तुमची जेवणाची जर व्यवस्था झाली नसेल तर तुम्हाला या इथे हॉटेल कैलास भेळ आणि वडापाव सेंटर, फक्तच वडापाव सेंटर नाही आहे, इथे जेवणाची ऑर्डर पण घेतली जाते. सो इथे तुम्ही जेवणाची ऑर्डर आधीच देऊ शकता, बरोबर ना? येस. किती आहे?
पाच रुपये प्रति व्यक्ती.
पाच रुपये.
पाच रुपये हो, Entrance fee.
अरे वा.
तर मित्रांनो, गुंजवणी गावातून आपण राजगडाकडे वरती येण्यासाठी चोर दरवाजा मार्गे आपण येऊ शकतो. तीन तासाचा कालावधी आपल्याला ट्रेकिंग करत लागू शकतो. जर तुम्ही लवकर आला तर अजून लवकर पोहोचाल. आज आम्हाला तर भरपूर उशीर झाला, कारण की आमच्याकडे बॅगा होत्या. चार तासाच्या वरती बहुतेक आमचा प्रवास झाला हा ट्रेकिंगचा. जसं की आम्ही वरती आलो, इथे आम्हाला एक पद्मावतीचं तळं दिसलं. मोस्ट प्रॉब्ली याचा पिण्यासाठीच वापर केला जायचा पाणी. आणि सध्या तरी पूर्ण हिरवं पाणी याचं, बहुतेक आत्ता पिण्यासाठी पाणी वापरत नसतील. इथे एक आड आहे, त्या आडाचा पाणी पिण्यासाठी वापर केला जातोय. सध्या आपण आहोत पद्मावती मंदिराच्या इथे आणि त्याच्या समोरच सईबाई राणी साहेबा म्हणजे आपल्या संभाजी महाराजांच्या मासाहेब त्यांची समाधी आहे इथे. आणि हा जो आहे तो दीपस्तंभ आहे. तर दीपस्तंभ असं काय म्हणजे वरती दिसत नाही असं काय, पण तो दीपस्तंभ आहे असं सांगण्यात आलं आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत वरती बालेकिल्ल्याकडे. तर इथून रस्ता आहे बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी, दाखव ना. तर मित्रांनो, हा जो किल्ला आहे तो दोन हजार वर्षापूर्वीचा या किल्ल्याला इतिहास आहे. बहमनी राजवटीमधला हा किल्ला आहे. तिथून बऱ्याचशा राजवटी या किल्ल्यावरती नांदलेल्या आहेत. तोरण्यानंतरनं महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याच्यानंतरनं हा किल्ला राजधानी म्हणून निवडला. राजधानी म्हणून हा पंचवीस वर्ष हा किल्ला होता राजांकडे. त्याच्यानंतरनं ती राजधानी धोक्यात आली असं वाटलं पुरंदराच्या तहानंतरनं. नंतरनं मग राजांनी ती राजधानी रायगडाकडे हलवली. तर मित्रांनो, आम्ही आता सध्या तरी इथेच आहोत. नंतर आम्ही आता वरती जाणार आहोत बालेकिल्ल्याकडे आणि तिथून पुढे कुठली माची आहे ती, कुठली माची? संजीवनी माची. तर संजीवनी माचीकडे आपण सनसेट घेण्यासाठी जाणार आहोत.
मित्रांनो, राजवाड्याच्या इथूनच थोडं पुढं आल्यानंतर ना आपल्याला ही एक वास्तू दिसते. ही जी वास्तू आहे ती दारुगोळा ठेवण्यासाठी वापर केला जायचा असं सांगतात आहे. बोर्ड वगैरे असं काय लावलं नाही, पण मला त्या लोकलकडून कळालं. फायनली <laughs> चोर वाटेनं आलो मी भावा, मधनं आलो मी मधनं. जबरदस्त ॲडव्हेंचर होतं. संजीवनी माचीवरून आपल्याला सूर्यास्त सापडतो की नाही प्रश्नचिन्ह आहे मोठं. नाही नाही ठीक आहे, जातो मी, जातो जातो, काय प्रॉब्लेम नाही. साईड द्या फक्त आम्हाला, आम्ही मस्त कुठनं पण जातो.
नाही नाही पडत नाही, आम्ही बी गावाकडचे.
<laughs> हे काय, आलोच आलोच. आपल्याला सनसेट सापडला पाहिजे बस, एकच लक्ष, सूर्यास्त. <laughs> संजीवनी माचीवरून.
संजीवनी माचीवर.
हा काय रे, काय जबरदस्त ॲडव्हेंचर होतं आपलं आज. <laughs> संजीवनीने आपल्याला संजीवनी दिली पाहिजे आपल्या दर्शकांना, किमान आपल्याला दाखवलंच पाहिजे संजीवनी माची. हो.
ए यार थांब ना, मला दिसत नाही काय, थांब जरा दोन मिनिटं थांबा म्हणतच आल्यानं पुढे गेला काय. ओ my God, किमान याची तरी बॅटरी म्हणजे टॉर्च पडतोय. हाय ग अमोल थांब ना यार. अरे लेट काय, तर मी लेटलो तर काय होईल, बायका पोरवाला माणूस बाबा मी. <laughs> मजा आली ना, एकदम भारी वाटलं यार.
मजा मजा. संजीवनी माचीवर आल्यावर तुला जीव आला, संजीवनी मिळाली ऍक्च्युली.
संजीवनी मिळाली खरंच, खरंच संजीवनी आहे ती. काय केली साफ? हे घाबरला. हा मस्त लागत होत ते.
साप हे असणारच ना यार, त्यांचं घरच आहे हे. आपण त्यांच्या घरात आलोय. मग
सिद्धेश
कोयता काढ,
इकडे.
ये समथिंग is there.
कोयता काढ.
नाही रे, ओलं आहे पण.
ओला आहे.
हा.
हे आवाज कसला तरी येतोय?
हा pune.
कुठून आवाज येतोय? कसला आवाज आहे हा?
काय माहिती.
ए बाबा, किडा तर किडा असं का ओरडतोय?
अरे किड्याच असेल. अरे तो किरकिकडे आहे. हे हे खेच माझ्या हाताला सापडत नाही. हे हे मोडलेलं आहे बघ.
कसं खेचू मी?
अरे पण ते पण ओलं नाही रे.
कॅमेरा
ओलं आहे. सोड सोड सोड.
ओलं आहे ना? हा तेच बोलतोय, ओलं नको तोडूस, चल पुढे चल, शोधू आपण पुढे जाऊन.
ओलं हे सगळे ओलेच आहेत. हे सुकलंय बघ, हे हे सुकलंय बघ, ही पानं सुकली बघ.
अरे हा, हे हे सुकलेलं आहे. शाबाश शाबाश, त्याला ताकद म्हणतात, जिमवाला माणूस.
हे पण
अरे अबक अबक अबक, पाटील साहेब जिंदाबाद. कधी शिजतय?
कॅमेरा लांब ठेव, नाही तर तो शिजेल.
<laughs> तो नाही शिजणार. इकडे काय चाललंय बघूया. क्या बात आहे. त्या ग्रुपमधला सगळ्यात ऍक्टिव्ह मेंबर जो आहे तो आहे अमोल पाटील. सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये तो ऍक्टिव्ह असतो.
हे अति होते, हे अति होते.
म्हणजे अरे नाही नाही नाही,
हा ओव्हर रिॲक्ट करतो, हो ओव्हर स्तुती करतो माहिती.
अरे खरंय. कुठे जायचं, कसं जायचं, कशाने जायचं, पुन्हा किती खर्च येतो, खर्च किती आला त्याचं मोजमाप, पुन्हा इथं आल्यानंतर स्वयंपाक बनवायचा, म्हणजे काय काय हा काम करतो माणूस.
हा हे ठीक आहे, हे मी करतो.
नाही तर उघड उघड बोच उघड.
अरे निघाला, ओके चालेल, हा हा चलेगा. ज्याला टॅलेंट यूज करता आलं ना, बरं जाऊ द्या, महत्वाचं बोलूया. अं, मित्रांनो, अं, ही सगळी मंडळी अं, नुकतीच आम्हाला संजीवनी माचीवरती भेटली होती. अं, आधी पण थोडं आम्ही बोलणं झालं होतं, पण संजीवनी माचीवरती जे काय बोलणं झालं त्याच्यानंतर ना आम्ही सगळेजण थोडे एकत्र झालो. नंतर प्लॅन ठरला होता की आम्हाला बालेकिल्ल्यावरती जायचं आहे. पुन्हा तिथून पुढच्या त्या कोणत्या माचीवरती जायचं, हां सोळा माचीवरती जायचं होतं आम्हाला.
सोळा माची.
पण एक पर्सनल गोष्ट म्हणजे काही कारणास्तव त्यांना आता हा ट्रेक इथे सोडून जावा लागतोय. पण नक्की आम्ही पुढच्या कुठल्या तरी ट्रेकमध्ये भेटूच अशी मला तरी आशा वाटतेय.
नक्कीच भेटू.
मी नाही येते. अरे
अरे असं कसं काय होऊ शकतं? आले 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 पण आले.
ओके, तर ठीक आहे यार, मस्त वाटलं, नक्की भेटू आपण नंतर ना.
नक्कीच भेटू. भेटू.
ओके चलो, ओके बाय बाय.